दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मध्ये पर्यावरणप्रेमींना मारहाण झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. पालिकेने झाडांवर लावलेल्या नोटीसनुसार दिनांक 2 जुलै रोजी वृक्षतोड हरकत व न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करून वृक्षतोड करू नका अशा सूचना नोटीसमध्ये म्हटल्याप्रमाणे लिखित स्वरूपात देण्यासाठी गंगापूर रस्त्यावर मोठ्या संख्येने पर्यावरणप्रेमी उपस्थित होते. यावेळी विलास शिंदे व त्यांचे सहकारी तेथे आले व दमबाजी करत पर्यावरणप्रेमींना मारहाण केली. आमचे नेते आदित्य ठाकरे यांच्याकडे माझी तक्रार कोणी केली असं विचारत विलास शिंदे व त्यांच्या सहकाऱ्यांनी पर्यावरणप्रेमींना मारहाण केली आहे. या गुंडांनी पर्यावरणप्रेमी जगबीर सिंग, मनोज साठे, आनंदराय, विशाल देशमुख यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली असून विशाल देशमुख यांच्याकडील मोबाईल हिसकावून मारहाणीचे सर्व व्हिडिओ डिलीट केल्याचं देखील पर्यावरण प्रेमींनी सांगितलंय. या प्रकरणी गंगापूर police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पर्यावरण प्रेमींना मारहाण करणारे हे आरोपी मोकाट असल्याने त्यांच्यावर काय कारवाई होईल याकडे सर्वांचेच लक्ष आहे. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.